आज गंगाफळची भाजी बनवते आहे, तर तुम्ही साहित्य बघून घ्या. चला मी दाखवते. बघा, एवढ्या मिरच्या मी इथे काढलेल्या आहे, 2-4 लसूणच्या फोडी काढलेल्या आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता. त्याच्यामध्ये मी आता जिऱ्याची फोडणी देणार आहे, मोहरीची फोडणी देणार. बघा, इथे काढलेल्या आहेत मिरच्या, लसूण वगैरे सगळे काढलेले आहे. बघा, 4 ते 5 तेलाच्या पया टाकलेल्या आहे. चांगलं तपू द्यायचं तेल. तपलं का बघून घ्यायचं तेल, नाही तपलेलं आहे. बघा, तपलेलं आहे. मी आता जिरं टाकते, थोडीशी मोहरी, थोडा कढीपत्ता. बघा, जाड एक कांडून मी फोडणी दिलेली आहे. आता या बाजूला ठेवते मी. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हळद, बघा अगदी मस्त फोडणी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी गंगाफळ टाकणार आहे. बघा चवीपुरतं मीठ टाकायचं आणि शिजल्यावर मस्त त्याला घेटून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवेल. आता 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायचं. परत मी वरून कोथिंबीर टाकते. हे रामा, बघा किती मस्त छान झालेली आहे भाजी, गंगाफळची भाजी. वरण भातासोबत, आपली अशी चपाती सोबत अगदी मस्त छान लागते. हे बघा, हे बघा मस्त छान झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आहे. झाले त्याला 10 ते 20 मिनिटं शिजवायला. हे बघा बघा, झालेली आहे. गॅस बंद करते मी. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.